प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. एखाद्या खातेदारास जर आपले हक्क डावलल्यामुळे फेरफार नोंद चुकीची झाली आहे असे वाटत असेल तर अशा वेळेस संबंधित खातेदाराने त्या फेरफार नोंदीविरुद्ध रीतसर अपील किंवा फेरतपासणी अर्जच का केला पाहिजे किंवा तसाच अर्ज का करावा लागतो? केवळ कलम एकशे पंचावन्ननुसार चूक दुरुस्ती अर्ज देऊन का चालत नाही? तर याचे उत्तर असे आहे, जमीन व्यवहाराच्या बाबतीत झालेल्या एखाद्या फेरफारमधील चूक असेल तर अशा फेरफार नोंदीविरुद्ध जमीन महसूल अधिनियमन एकोणीसशे सहासष्टनुसार प्रांत अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांच्याकडे दाद मागितली पाहिजे. एकदा फेरफार नोंद मंजूर किंवा रद्द झाल्यास त्यावर पुन्हा नोंद दुरुस्त करण्यास व तिच्यात बदल करण्याचा अधिकार तलाठी यांना नसतो. जमिनीच्या सातबारावर कोणतेही हक्क नोंद होण्यापूर्वी फेरफारची नोंद हक्कपत्री घेतली जाते. फेरफार नोंदीमध्ये झालेली चूक दुरुस्तीसाठी जर नवीन फेरफार नोंद मंजूर केली तर अशा नोंदीविरुद्ध विरुद्ध पक्षकार अपील करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता जमिनीतील हक्क डावलणे म्हणजेच जमिनीतील मालकी हक्क, कुळ हक्क, वारस हक्क, उत्तराधिकाराचे हक्क किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाचे हक्क.
ए या खातेदाराने स्वतःच्या तीन एकर जमिनीपैकी एक एकर जमीन बी या खरेदीदारास विकली खरेदी दस्ताने. त्यानंतर दोन महिन्यांनी लगेच ए या खरेदी ए या खातेदाराने सी या खरेदीदारास दीड एकर जमीन विकली. त्यानंतर पुन्हा तीन महिन्यांनी ए या खातेदारास पैशाची गरज असल्यामुळे केवळ अर्धा एकर शिल्लक असूनसुद्धा डी या खरेदीदारास एक एकर जमिनीचा खरेदी दस्त करून दिला. सकाळी खरेदी दस्त झाला की लगेच संध्याकाळी सातबारा सदरी नोंद होत नाही. त्यामुळे ए या खातेदाराने लोकांना सातबारा दाखवला व लोकांनी लगेच व्यवहार केलेला. बी या खरेदीदाराने संबंधित खरेदी दस्ताबद्दल तलाठी यांना वर्दी दिली, त्यामुळे त्यांची नोंद फेरफार क्रमांक पन्नासनुसार धरण्यात आली.
असा फेरफार मंजूर होण्यापूर्वीच डी या खरेदीदाराने लगेच इंडेक्सचा उतारा आणून, लक्षात घ्या, खरेदी दस्त झाला की लगेच खरेदी दस्ताचा दस्त हा लगेच आपल्याला उपलब्ध होत नसतो दुय्यम निबंधक कार्यालयातून. त्यामुळे दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त झाल्यावर लगेच इंडेक्सच्या उतार्याची मागणी करावी. इंडेक्सचा उतारा मात्र लगेच तयार करून मिळतो. इंडेक्सचा उतारा हाही कायदेशीरदृष्ट्या महत्त्वाचा पुरावा असतो. आता डी या खरेदीदाराने लगेच इंडेक्सचा उतारा आणला व तलाठी यांना वर्दी दिली, त्यामुळे त्याच्या आधारे त्यांची नोंद, डीची नोंद फेरफार नोंद नंबर एकावन्ननुसार हक्कपत्रकी घेण्यात आली. आता परंतु सी या खरेदीदारास नोंद आपोआप होईल, दस्त कार्यालयात दस्त झालेला आहे त्यामुळे नोंद आपोआप होईल, त्यामुळे त्याने तलाठी यांना ही माहिती दिली नाही. सी हे गाफील राहिले, निवांत राहिले, त्यांनी तलाठी यांना माहिती दिली नाही आणि त्याबाबत कुठली चौकशीही केली नाही. आता बी व डी यांची नोंद अगोदर प्रमाणित झाली आणि ही बाब ही सीच्या उशिरा लक्षात आली. आता ए या खातेदारास काही आवश्यकता वाटली नाही की ह्याबाबत संबंधित खरेदी दस्ताबाबत झालेल्या व्यवहाराबाबत तलाठी कार्यालयात कळवावे किंवा तलाठी यांना कळवावे याची आवश्यकता वाटली नाही, कारण ए यांनी त्याची पूर्ण तीन एकर जमीन विकलेली होती आणि त्यानुसार त्याला त्याची रक्कमही संपूर्ण रक्कम मिळालेली होती. त्यामुळे ए या खातेदाराला आता व्यवहार पूर्ण झाल्यामुळे व व्यवहाराचे पैसे पूर्ण मिळा मिळाल्यामुळे बी, सी व डी ह्यांच्या नोंदीशी कोणतंही देणं घेणं नव्हतं, त्यामुळे ते काय परत एने ए या खातेदाराने याची चौकशी केली नाही. आता अशा वेळी सी याचा व्यवहार संपूर्ण व्यवहार कायदेशीर असूनसुद्धा लगेच दीड एकरसाठी फेरफार नोंद मंजूर करता येणं शक्य नव्हतं, कारण आता जमीन मालकाच्या नावावर तेवढी जमीन उरलेलीच नव्हती. अशा वेळी खरोखरची चूक झाली ती डी या खरेदीदाराच्या बाबतीतच झालेली आहे, कारण पूर्वी दस्त एक एकर आणि दीड एकराचा दस्त होऊनसुद्धा केवळ अर्धा एकर जमीन असूनसुद्धा डी ह्याच्याबरोबर ए यांनी एक एकराचा खरेदी दस्त केलेला होता. आता त्यामुळे ह्या बाबतीत ह्या नोंदीबाबतीत डी यांनी अपील केले पाहिजे किंवा फेरतपासणीचा अर्ज दिला पाहिजे उपविभागीय अधिकारी किंवा प्रांत अधिकारी यांच्याकडे. केवळ कलम एकशे पंचावन्न खाली चूक दुरुस्तीचा अर्ज देऊन उपयोग नाही, कारण समजा खरेदी दस्तामध्ये गट नंबर एकावन्न असता आणि सातबारावर गट नंबर एकतीस असता, तर ह्या ज्या चूक झाली त्यासाठी चूक दुरुस्तीचा अर्ज देता येतो. परंतु तसेच जर खरेदी दस्तामध्ये गट नंबर चुकला असेल, उदाहरणार्थ सातबारा सदरी गट नंबर बारा असेल आणि खरेदी दस्तावर गट नंबर तेरा असेल, तर त्याबाबत दुरुस्ती करण्याचा अधिकार तलाठी यांनाही नसतो आणि तहसीलदार यांनाही नसतो. त्याबाबत दुरुस्ती करण्याचा अधिकार हा केवळ दुय्यम निबंधक यांनाच अधिकारी यांनाच असतो. त्यामुळे त्या अशा दुरुस्तीची नोंद करण्यासाठी लगेच चूक दुरुस्तीचा लेख दुय्यम निबंधक कार्यालयातून लगेच करून घेणं आवश्यक असते.
अशा प्रकारे आजच्या भागात आपण एखाद्या खातेदारास आपले हक्क डावलल्यामुळे जर फेरफार नोंद चुकीची झाली असेल असे वाटत असेल तर अशा वेळेस संबंधित खातेदाराने त्या फेरफार नोंदीविरुद्ध रीतसर अपील किंवा फेरतपासणी अर्जच केला पाहिजे याबाबतची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.